शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड नगरपालिकेमधील भ्रष्टाचाराविरोधात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. आंदोलकांनी नगरपालिका प्रशासनाला धारेवर धरलं. यावेळी आंदोलक आणि पोलिसांमध्ये झटापट झाल्यानं वातावरण तणावपूर्ण बनलं होतं. कुरुंदवाड नगरपालिकेनं लाखो रुपयांचं भंगार कवडीमोल दरात विक्री केल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटानं केलाय. नगरपालिकेतील भ्रष्टाचाराविरोधात मोर्चा काढण्यात आला. या प्रश्नासंदर्भात मुख्याधिकारी टीना गवळी यांच्याशी चर्चा घडवून आणण्याची मागणी आंदोलकांनी केली, पण मुख्याधिकारी टीना गवळी निघून गेल्यानं आंदोलक संतप्त झाले.
इथं या मॅडमनी या जनतेचा तर अपमान केला आहेच. आम्हाला इ- उठून गेल्यानंतर असं वाटायला झालं की ह्यात काहीतरी काळेबेर आहे. ठराविक दोन चार कॉन्ट्रॅक्टर धरायचं आणि त्यांनाच कामं द्यायची आणि बाकीचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांची जाणीवपूर्वक बिलं अडवायची, म्हणजे ती कुठेही क्रॉस टेंडर भरणार नाहीत. याची खबरदारी या मॅडम अत्यंत चांगल्या पद्धतीनं करत आहेत. आणि या गोष्टीचा निषेध म्हणून आम्ही या कुरुंदवाड नगरपालिकेला आजच साहेबांच्या समोर सांगतो, आम्ही कुलूप घालणारच, या मॅडमांचा निषेध हा करणारच. आणि हे जर असंच चालू राहिलं तर या नगरपालिकेच्या दारात परत एकदा मांडव राहील, एवढंच मी आपल्याला या पद्धतीने.
त्यानंतर नगरपालिकेच्या अधीक्षक श्रद्धा वळवडे आणि पाणीपुरवठा अभियंता प्रदीप बोरगे यांनी आंदोलकांशी चर्चा केली. आंदोलकांनी अधिकाऱ्यांवर प्रश्नांची सरबत्ती करत त्यांना धारेवर धरलं. त्यानंतर आंदोलकांनी नगरपालिकेच्या प्रवेशद्वाराला टाळं ठोकण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान पोलीस आणि शिवसैनिकांमध्ये झटापट झाली. त्यामुळे वातावरण तणावपूर्ण बनलं होतं. कुरुंदवाड नगरपालिकेतील भ्रष्टाचाराची चौकशी करून दोषींवर कारवाई व्हावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडू असा इशारा वैभव उगळे यांनी दिला. आंदोलनात तानाजी आलासे, प्रतीक धनवडे, सुहास पासोबा, राजू बेले, स्वप्नील चव्हाण, संतोष नरके यांच्यासह शिवसैनिक सहभागी झाले होते.